आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट, nanded जिल्ह्यातील 1000 सध्या 365 जणांचं grampanchayat सदस्यत्व रद्द झाल्याची माहिती मिळते. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघतोय, nanded जिल्ह्यातील 1,365 जणांचं grampanchayat सदस्यत्व रद्द झालंय. जात वैधता प्रमाणपत्र न दिल्यानं nandedचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्यावर ही कारवाई झालेली आहे. निवडून आल्यानंतर एका वर्षानंतर ही जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजल्याचं आपण बघू शकतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राजीव गिरी सध्या आपल्यासोबत आहेत. राजीव,
nandedमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी ही धाडशी कारवाई केलेली आहे. एकाच वेळेला इतक्या grampanchayat सदस्यत्व त्यांचं रद्द केलेलं आहे. केवळ जवळपास एक वर्षाचा कालावधी देऊन देखील या grampanchayat सदस्यांनी आपलं जात वैधता प्रमाणपत्र सादर केलेलं नाही, त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. यात सर्वाधिक जवळपास 150 grampanchayat सदस्य हे एकट्या मुखेड तालुक्यातील आहेत.
राजीव, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर निवडून आल्यानंतर एका वर्षानंतर ही जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी ही कारवाई करून यामध्ये जे 1,365 grampanchayat सदस्याचं सदस्यत्व रद्द केलंय.